मुरगुड नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सध्या मतदारांची भेटीगाठी घेत आहात, त्याचा प्रतिसाद कोणत्या पद्धतीने आपणास?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. कागल आणि मुरगुड दोन्ही ठिकाणी आदरणीय मुश्रीफ साहेब आणि आमच्या नेतृत्व आणि इतर रणजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण जे पॅनल उभा केले, चांगला प्रतिसाद आहे. आतापर्यंत सव्वाशे मतदान झाले असं या केंद्रावर दिसतं. आणि राजेखान जमादारांचं, त्यांच्या कुटुंबाचं, त्यांच्या पत्नी उभारल्या आहेत नगराध्यक्ष उमेदवारला, त्यांच्या अध्यक्षखाली आमचं पॅनल उभारले. मला खात्री आहे की जनता त्यांना चांगला आशीर्वाद देईल, कारण त्यांचं काम बोलतंय. आपण जर प्रत्येक कार्यक्रमात बघितलं तर इतक्या लोकांचं कामं त्यांनी वैयक्तिक पातळीवर केलेली आहेत. तर ही इलेक्शन ला त्यांना एकशे एक टक्का जनतेचा आशीर्वाद मिळेल आणि विजयाचा गुलाल हा या युतीवर पडेल याची मला खात्री आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.